कुणी म्हणतं नाशिकची, कोणी म्हणतं कोल्हापूरची, तर कोणी म्हणतं पुण्याची. आज करूयात झणझणीत मिसळ आपल्या महाराष्ट्राची. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मस्त झणझणीत तर्रीदार असा मिसळ पाव. आहा, मिसळ पाव कोणाला आवडत नाही, पण या मिसळपाववरून खूप वाद पण होतात बरं का. कोण म्हणतं कोल्हापूरची मिसळ खरी, कोण म्हणतं पुण्याची खरी, तर कोण म्हणतं नाशिकची खरी. ते काही का असेना, मिसळ जगात भारी. तर आज आपण मस्त तर्रीदार झणझणीत मिसळ पाव कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर रेसिपी सांगितली. या पद्धतीने मिसळ तुम्ही करून खाल्ली ना तर पुन्हा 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 याच पद्धतीने कराल. रेसिपीला सुरुवात करूया. तर मिसळ 4 टप्प्यांमध्ये तयार होते. पहिलं आपल्याला सुकी मटकी करायची आहे, दुसरं म्हणजे मिसळीचा कट करायचा आहे, तिसरं म्हणजे बटाट्याची भाजी आणि चौथं म्हणजे प्रॉपर सर्विंग करायचं आहे. सुरू करू. आपली पहिली स्टेप सुकी मटकी करू. त्यासाठी आपल्याला लागेल 1 कप मोड आलेली मटकी, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिटर पाणी. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता मटकी शिजवण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवू. हे बघा, 5 मिनिटात पाण्याला उकळी आली. आता यामध्ये जाईल मोड आलेली मटकी, मीठ आणि हळद. याला मिसळून घेऊयात आणि गॅस कमी करून याच्यावर झाकून याला 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. 6 ते 7 मिनिटांनी चेक करूयात. मटकी बघा अशी बोट चेपी शिजली आहे, खूप गाळ शिजवायची नाही आहे. गॅस बंद करू. आता एका भांड्यावर इथं मी गाळणी ठेवली आहे, त्यावर ही मटकी ओतायची आणि मटकीचा स्टॉक आणि सुकी मटकी वेगळी करायची. तर मटकी आपण सुक्या मटकीला वापरतो आणि हा स्टॉक आपण कट करण्यासाठी वापरणार आहोत. सुक्या मटकीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यावर घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूयात कढीपत्ता, हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. काही सेकंदासाठी परतलं. आता यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालू. गरज असेल तर मीठ घालायचं, मी अगदी थोडं मीठ घातलं आणि याला चांगलं परतून घेऊ. मटकी 2 ते 3 मिनिटं मस्त परतली. वरून चिरलेली कोथिंबीर घालून याला मिसळून घेऊया आणि गॅस बंद करू. आपली ही मस्त पटकन होणारी सुकी मटकी तयार झाली. आता आपली दुसरी स्टेप, मिसळीचा कट करूया. वाटणासाठी आपल्याला लागेल 1 चमचा तेल, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धणे, 1 इंच दालचिनी, 1 ते 2 हिरव्या वेलची, 1 मसाला वेलची, अर्धा चमचा काळी मिरी, 3 ते 4 लवंग, 1 इंच आलं, 9 ते 10 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, पाव कप सुकं खोबरं, 2 कांदे उभे पातळ कापलेले आणि मूठभर कोथिंबीर.
रश्श्याच्या फोडणीसाठी लागेल 4 ते 5 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक लहान बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड. सोबतच आपल्याला लागणार आहे मटकीचा स्टॉक आणि चवीनुसार मीठ. आता लगेच वाटण करूया. वाटणासाठी पॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये सुरुवातीला सगळे खडे मसाले काढायचे. आता मंद आचेवर याला 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ. खडे मसाले भाजले. आता यामध्ये घालूयात तीळ आणि खसखस. यालाही मंद आचेवर 1-2 मिनिटासाठी भाजूया. सगळे जिन्नस भाजले, एका ताटलीमध्ये काढू. आता घालायचा आहे सुक्या खोबऱ्याचा किस आणि हा मंद आचेवर चांगला तांबूस खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर खोबरं बघा मस्त भाजलेलं आहे, या मसाल्यांमध्येच काढून घेतलं. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यावर पातळ चिरलेला कांदा घालायचा आणि मंद आचेवर चांगला असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे बघा कांदा मस्त भाजला गेलेला आहे, याला संपूर्ण गार करून घेऊ. आता गार झालेले कोरडे जिन्नस, मसाले आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. आधी यांना बारीक करून घेऊ. तर मसाले बारीक केले. आता त्यामध्येच भाजून घेतलेला कांदा घालूया. सोबतच घालूयात लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक करून घेऊ. आणि हे बघा आपलं हे मिसळीच्या कटाचं वाटण तयार झालं. आता लगेच कट करायला घेऊ. तर कट करण्यासाठी भांड्यात 4 मोठे चमचे तेल गरम केलं. तेल गरम झालं. आता यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्या. मग यामध्ये घालू बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला परतून घेऊ. कांदा मस्त परतला. आता यामध्ये जाईल कढीपत्ता, चिरलेला टोमॅटो जो संपूर्णपणे ऐच्छिक आहे, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊयात. 4-5 मिनटं टोमॅटो परतला, मस्त मौसूद झालेला आहे. आता यामध्ये जाईल हळद, बेडगी मिरची पावडर, धणेपूड, कांदा लसूण मसाला आणि तयार केलेलं वाटण. सोबतच थोडंसं पाणी घालायचं. आता गॅस मी मोठाच ठेवते आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर 4-5 मिनिटातच बघा वाटण मस्त परतलेलं आहे. आता यामध्ये घालायचा आहे तयार केलेला मटकीचा स्टॉक. मटकीचा स्टॉक अर्धा घातला आणि याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा गुठळ्या मोडून घेतल्या. आता यामध्ये उरलेला सगळा मटकीचा स्टॉक घालायचा. गरज लागेल तसं जास्तीचं पाणी घालायचं. हे बघा इतपत मी पातळ ठेवलं आहे. हा रस्सा जरा पातळच ठेवायचा. आता गरज असेल तर मीठ घालायचं. याला मिसळून घ्यायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची.
तर हे बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. गॅस कमी करूयात. यावर थोडीशी कोथिंबीर घालू. याला हलक्या हाताने मिसळून घेऊ. यावर हा जो फेस येतो ना, हा नंतर नंतर निघून जाईल. मंद आचेवर झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटं उकळून घेऊ. 5 ते 6 मिनिट झालेली आहेत आणि आता बघा काय तर्री आलेली आपल्या कटाला. मस्त हा मिसळीचा कट तयार झालाय. वरून पुन्हा भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. याला मिसळून घेऊ आणि गॅस बंद करू. आता करूयात बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण घेतलेत 2 ते 3 उकडलेले बटाटे, 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, 1 पातळ चिरलेला कांदा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता बटाट्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल तापवलं. तेल तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्या, नाहीतर ती कडवट लागते. आता यामध्ये जाईल हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा इथं बघा जास्त परतायचा नाही, असा गुलाबीच ठेवायचा, म्हणजे बटाटा चवीला चांगला लागतो. तर हे बघा, कांदा असा गुलाबी रंगावर परतला. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर, मीठ, हळद आणि थोडंसं पाणी. पाणी घालू आणि याला 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. पाणी घातलं की बटाटा अगदी छान शिजला जातो आणि तळाला करपत नाही. आता याला परतून घेतलं. यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा, पण तो फोडी न करता असा हातानेच तोडून घालायचा. म्हणजे काय होतं, या बटाट्याचे असे चंक्स चंक्स तर लागतातच, शिवाय थोडासा बटाटा असा मॅश होतो, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. तर असा बटाटा मी हातानेच तोडून घातला. आता याला चांगलं एकजीव करून घेऊ. फक्त परतत असताना मध्ये मध्ये उलथाण्याने किंवा कलथ्याने याला थोडं थोडं मॅश करून घ्यायचं. तर एक 2 ते 3 मिनिटं छान परतलं, याला असं मॅश करून घेतलं आहे. यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हे बघा, आपली मस्त बटाट्याची भाजी तयार झाली. चला, मिसळचं सगळं साहित्य तयार झालं आहे. आपली बटाट्याची भाजी तयार आहे, सुकी मटकी तयार आहे, मिसळीचा कट तयार आहे, फरसाण घेतला आहे, चिरलेला कांदा आहे, कोथिंबीर आणि लिंबाची फोड. आता काय करायचं, प्लेटमध्ये पहिल्यांदा बटाट्याची भाजी अशी पसरायची, त्याच्यावर तयार केलेली सुकी मटकी घालायची, त्यावर घालायचा आहे फरसाण जो मिसळसाठी मिळतो. मग याच्यावर जाईल मिसळीचा कट किंवा रस्सा, थोडीशी तर्री पण यामध्ये घातली. आता वरून थोडासा चिरलेला कांदा, आवडत असेल तर अजून फरसाण घाला. आता मिसळीचा कट म्हणजे अशी जी तर्री आलेली असते ना, ती थोडीशी घालायची, वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि येस, सोबतीला ब्रेड किंवा पाव घ्या, जे तुम्हाला आवडतं ते. आणि येस, मस्त मिसळीवर ताव मारायचा. तर बघितलं कसली झणझणीत मिसळ तयार झाली. तुम्ही या पद्धतीने केली ना तर मी 100% सांगते पुन्हा पुन्हा करून बघाल. आता तुम्ही मला सांगा की मिसळ खरी कुठची आहे, नाशिकची आहे, पुण्याची आहे, कोल्हापूरची आहे की अजून कुठली आहे? पण मला तर वाटतं मिसळ ही संपूर्ण महाराष्ट्राची आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी जरूर करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.